सोलापूर शहर पोलीस आयुक्तालय हद्दीतील सराईत गुन्हेगारांच्या वाढत्या गुन्हेगारी कृत्यांमुळे नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होत असून सार्वजनिक सुव्यवस्थेला धोका निर्माण झाला होता. या गुन्हेगारांमुळे शहरात दहशतीचे वातावरण पसरले होते व नागरिक पोलिसांकडे तक्रार देण्यास घाबरत होते. महानगरपालिका निवडणूक प्रक्रिया निर्भय, सुरळीत व पारदर्शक वातावरणात पार पाडण्याच्या दृष्टीने तसेच सार्वजनिक सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस आयुक्त सोलापूर शहर श्री एम राजकुमार यांनी मागील 2 दिवसात रेकॉर्डवरील 3 सराईत गुन्हेगारांवर महाराष्ट्र प्रतिबंधक नजरकैद अधिनियम MPDA अंतर्गत स्थानबद्धतेची कठोर कारवाई केली आहे. मिथुन धनसिंग राठोड, वय 33, राहणार घोडातांडा, दक्षिण सोलापूर, आज सराईत आतभट्टी दारू विक्रेता असून जेल रोड पोलीस ठाणे परिसरात अनेक वर्षांपासून अवैध दारू विक्री, वाहतूक व पुरवठ्यात सक्रिय होता. त्याच्या विरोधात एकूण 27 गुन्हे दाखल असून यापूर्वीही प्रतिबंधक कारवाया करण्यात आल्या होत्या. तरीही त्याच्या वर्तनात सुधारणा न झाल्याने दिनांक 18 डिसेंबर रोजी येरवडा कारागृह पुणे येथे स्थानबद्ध करण्यात आले. सलमान गुंदुभाई पटेल, वय 27, राहणार विष्णुनगर भाग 2, मजरेवाडी, सोलापूर, हा आरोपी जेल रोड व MIDC परिसरात जीवघेण्या शस्त्रांसह फिरून खुनाचा प्रयत्न, खंडणी, जबरी चोरी, विनयभंग, दहशत निर्माण करणे आदी गंभीर गुन्ह्यात सहभागी होता. त्याच्यावर 10 गंभीर गुन्हे दाखल असून दिनांक 19 डिसेंबर 2025 रोजी येरवडा कारागृहात स्थानबद्ध करण्यात आले. अदफ अली उर्फ टिपू मुन्नान उर्फ मुनाफ बागवान, वय 33, राहणार शुक्रवार पेठ, सोलापूर, फौजदार चावडी पोलीस ठाणे हद्दीत शस्त्रसज्ज टोळी जमवून दहशत निर्माण करणे, खुनाचा प्रयत्न, खंडणी, तडीपार आदेशाचा भंग अशा गंभीर स्वरूपाचे 7 गुन्हे दाखल आहेत. यापूर्वीही MPDA अंतर्गत कारवाई झाली होती. दिनांक 19 डिसेंबर 2025 रोजी येरवडा कारागृह पुणे येथे स्थानबद्ध करण्यात आले. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त, विविध पोलीस ठाण्यांचे वरिष्ठ निरीक्षक तसेच MPDA पथकातील अधिकाऱ्यांनी संयुक्तपणे यशस्वीपणे पार पाडली. माननीय एम राजकुमार यांनी पोलीस आयुक्त पदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर आतापर्यंत एकूण 30 सराईत गुन्हेगारांवर MPDA अंतर्गत कठोर कारवाई करण्यात आली असून शहरात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासन कटिबद्ध असल्याचे यावेळी स्पष्ट करण्यात आले.